श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 30 मार्चला गुढीपाडवा आहे, 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, 29 मार्चला शनी अमावस्या आहे. तर पहा या शनी अमावस्या आपल्या या शनी अमावस्याच्या मुहूर्तावरतीच म्हणजे पहा महिलांनी घरात काही ही 5 आपल्याला पहा कामं करायचे आहेत. म्हणजेच महिलांनी घरात करा ही 5 कामे, देवघर, किचन, मुख्य दरवाजाची आपल्याला हे कामे करायचे आहेत पहा. आणि हे आपण कामं केल्याने पहा म्हणजे घरात सुख समृद्धी भरभराट होईल. कारण तसेच आहेत हे कामं करणार, दिसायला छोटे पण ह्यांचा रिझल्ट हा अगदी मोठा असतो, तो आपल्याला कळत पण नाही, तो आपल्याला माहितीही नसतो आणि ते आपण करत पण नाही. तर ही शनी अमावस्या आहे. त्यानंतर पहा गुढीपाडवा. तर ह्या शनी अमावस्या झाल्याच्यानंतर म्हणजे आता ही जी फाल्गुन अमावस्या झाली की जे चैत्र महिना नवीन आपलं म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. तर आपण सगळे तयारी लागलेलो आहोत की आता नवीन वर्ष म्हणजेच पहा आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे. या नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि त्यानंतर आपला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपला नवीन वर्षातील म्हणजे मराठी नवीन वर्षातील पहिला सण आहे. तर ह्या सण येण्याच्या अगोदरच जी अमावस्या आहे तर त्या अमावस्याच्या अगोदरच म्हणजेच अमावस्याला पहा आपल्या घरातील आपल्याला काही वस्तू काढून टाकायच्या आहेत. पहा आता पहिला आपण देवघरापासून सुरुवात करूया. मी या आधीच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सण येण्याच्या अगोदर आपण ह्या सगळ्या साफसफाई वगैरे तर करतच असतो, पण परत पहा ज्यांनी केलं नसेल किंवा ज्यांच्याकडून राहून गेलं असेल तर त्यांच्यासाठी मी परत व्हिडिओ घेऊन आलेले आहे या नवीन वर्षाच्या अगोदर. तर आपण देवघरामध्ये पहा जे फोटो एक्स्ट्राचे फोटो म्हणजे एका देवाचे दोन दोन फोटो असतात, एका देवाचे दोन दोन मूर्ती असतात. ह्या ज्या वस्तू असतात ना, किंवा तुम्हाला सांगितलं होतं की काही ग्रंथ असतात म्हणजे पोथी असतात ते फाटलेले तुटलेले असतात आणि काही फोटो पण खराब झालेले असतात, कुंकू लावून वगैरे वगैरे त्यांचा पूर्ण कागद वगैरे जो असतो तो निघून गेलेला असतो, किंवा कुठे तडा वगैरे जर गेलेला असेल फोटोला तर असे फोटो, असे पुस्तकं किंवा अशा डबल डबल काही मूर्ती आहेत तर ह्या ज्या आहेत ना हे आपल्याला विसर्जन करायचं असतं. पहा चांगल्या स्वच्छ निर्मळ पाण्यामध्ये आपल्याला ते विसर्जन करायचं असतं आणि ते आपल्याला इथंच आपल्या घरातून काढून आजूबाजूला कुठं कुणाच्या दारामध्ये कोणत्या झाडाच्या खाली असंच कुठेही ठेवून द्यायचं नसतं आपल्याला. तर आपण सर्वप्रथम तिथूनच सुरुवात करणार आहोत. आता आपल्या घरामध्ये पहा टाक असतात म्हणजे देवांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये, आता प्रत्येक ज्याच्या त्याच्या गावाला जशी तशी पद्धत असेल पण 5 टाक जे असतात तर ते फिक्स असतात, सगळ्यांच्याच घरामध्ये 5 टाक हे असतात, ते बनवून घेतलेले असतात. मग ते चांदीचे जर बनवून घेतले असेल तर नंतर काय होतं, ते चांदी जे आहे ना ते आपण पाण्याने म्हणजे रोज स्नान घालून स्नान घालून अभिषेक करून वगैरे ते आहेत ना त्यात पाणी वगैरे घुसतं आणि नंतर ते थोडे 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 आपल्याला असे पाणी जायला येतं त्यामध्ये नाही का. अशा पद्धतीचे जर झाले असतील ना तर आपण ते टाकसुद्धा नवीन बनवून घ्यायचे. पहा आता गुढीपाडवा येणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर त्या अगोदर जर आपण बनवायला टाकले तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपण ते घरात पण घेऊन येऊ शकतो. तर अशा देवघरामधल्या छोट्या छोट्या वस्तू आहेत की ते आपल्याला खराब झाल्या जातात. स्वामींचे किंवा कुठलेही वस्त्र असतील पहा देवघरात अंथरायचे किंवा देवांचे कुठलेही वस्त्र असतील तर ते पण आपल्याला चांगल्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. किंवा तुम्हाला सांगते मी, हे सर्व गोष्टी ज्या आहेत ना आपण ते माती असतील ना, माती थोडीशी आपल्या गावाला पहा. आता आपण जर खाली ग्राउंडला घर असेल तर आपल्या घराच्या आसपास पहा, तर आपण थोडीशी खणायची, उकरायची आणि खाली जमिनीमध्ये पाहते वस्त्र काही जे असेल ते आपल्याला स्वामींचं म्हणजे आपल्या देवघरातल्या ज्या वस्तू न लागणाऱ्या तुमच्या कुठल्याही वस्तू जर असतील स्वामींच्या किंवा देवांच्या तर ते अशाच कुठेही नाही टाकायचे, कारण आता ते देवांच्या खाली आपण ते देवांना खराब होऊपर्यंत आपण देवाला ते वापरलेलं असतं वस्त्र, मग ते असंच कुठेही नाही टाकून द्यायचं. तर हे पण आपण या गुढीपाडव्याच्या अगोदरच करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या अगोदरच आपल्याला देवघरातल्या खराब खराब वस्तू ज्या ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला काढायच्या आहेत. आणि त्यानंतर मग आपण किचनमध्ये पहा, किचनमध्ये पण आपल्याला मी तुम्हाला पाठीमागच्या वेळेस पण सांगितलं होतं की कप तुटलेला असतो किंवा त्याची दांडी तुटलेली असते, बशीला तडा गेलेला असतो, तर आपलं जे असं ताट असतं पहा त्या ताटांना पण तडा गेलेला असतो. जे तुमच्या वस्तू असतील ना पहा, तर आपल्या किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू अशा असतात की त्यांच्यामध्ये आपला खूप जीव गुंतलेला असतो, पण त्या तुटलेल्या फुटलेल्या अशा वस्तू काही असतात. प्लॅस्टिकचे भांडे असू द्या, कोणत्याही वस्तू असू द्या पहा, त्या तुटलेल्या फुटलेल्या असतात तरीही आपण त्या ठेवलेल्या असतात, पण अशा वस्तू पण आपल्याला घरामध्ये नाही ठेवायच्या. त्यानंतर आपलं गेट असतं पहा घराचं, म्हणजे बाहेर येण्याचं आपण ते गेट उघडतो, गाडी वगैरे बाहेर काढतो, ते गेट एकदम इतका मोठा जर कर्कश आवाज करत असेल तर तशाने पहा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही. आणि मग जर समजा आता असं कर्कश आवाजामध्ये आता आपण दार उघडलं, आपलं समजा सेफ्टी डोअर आहे किंवा असं कुठलंही दार आहे आणि ते दार उघडलं आपण आणि ते जसं किरकिर किरकिर वाजत आहे किंवा कटकट, मग त्याने काय होतं आपल्या घरामध्ये कटकट भांडण तंटा होत असते. त्यामुळे ते असं आपल्या घरामध्ये तसं जर असेल तर आता ते काय मी तुम्हाला सांगत नाही की फेकून द्यायचं, बदलून घ्यायचं, पण आपण तिथं ऑइल घालायचं पहा, तेल घालायचं तर कसलंच ऑइल जर तुम्हाला नाही भेटलं तर आपण सतत तेल घातलं तरी तो आवाज थांबतो पहा, कर्कश यायचा किंवा जो कसा आवाज येत असेल तो थांबतो. आता हे मुख्य दरवाजाचा पण असंच आवाज येत असेल तर त्याचं पण तुम्ही असं तेल वगैरे घालू शकता. आता समजा आपण बाहेरून येतो किंवा कुठून आलो का एकदम दारातच आपण चप्पल वगैरे काढत असतो, मग असं एका माणसाला चार चार चप्पल असतात पहा, आणि मग ते आपण चपला तशाच ठेवतो. जेवढ्या जास्त चपला ना, म्हणजे जेवढ्या जास्त चपला तेवढी जास्त दलिंद्री पहा. चपलांची इतकी गरज पण नसते, आवश्यकता नसते, पण कोणी हाऊस म्हणून ठेवतं, कोणी मॅचिंग म्हणून ठेवतं, पण जर तुटलेले असतील तर नक्की टाकून द्या किंवा दुरुस्त करून घेण्यासारखे असतील तर नक्की दुरुस्त करून घ्या. पण खराब झालेल्या चप्पल किंवा जुन्या झालेल्या चप्पल तर अजिबात ठेवू नका. ज्या तुम्ही वापरत नाहीत अशी चप्पल तर एकही ठेवू नका. छोट्या छोट्या गोष्टी असतात पहा, त्याने आपल्याला त्याचे खूप खूप असा आपल्याला त्याचा त्रास भोगावा लागतो आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती नक्कीच होत असतो. हे तुटलेले भांडे म्हणजे राहूचा दोष असतो, तर तेही आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे नाहीत. आता हे चप्पल दारांमध्ये ठेवणं किंवा अशा एकखटी भरपूर चपला आहेत, पालथ्या उलथ्या कशाही पडल्यात, त्या हा दरिद्रीचं लक्षण आहे. आणि असं दरवाजा वाजणं किंवा असं गेटवर खरकणं, असं ओढल्यासारखं होणं, एकदम कसं तरी वाजत राहतं, किर किर किरकिर कटकट कटकट, त्याने घरामध्ये भांडण तंटा होती, किटकिट होतं, किरकिर केली जाते सारखी, ते पण आपल्या म्हणजे त्याचा आयुष्यावरतीच परिणाम होतो. देव आहेत पहा, त्यांचे भंग पावलेत, मी तुम्हाला आता सांगितलं, तरी आपण ते तसेच ठेवतो. पोथी आहेत, ग्रंथ आहेत, ते फाटलेत तुटलेत असे पण आपण घरामध्येच ठेवतो. तसं नाही ना, आपण त्याचे व्यवस्थित करून तुम्ही व्यवस्थित आता गुढीपाडवा येणार आहे तर त्या मुहूर्तावरती तुम्हाला ज्या वस्तू नाहीत त्या तुम्ही नवीन खरेदी करू शकता. पण ह्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू तुम्ही अगोदरच घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तू आहेत पहा, त्या खराब झालेल्या आहेत, म्हणजे त्या चालूच नाही आहेत. तुमचे कुठले असू द्या, मिक्सर असू द्या, फ्रीज असू द्या, जे कुठली इलेक्ट्रिक वस्तू आहे, TV आहे, बंद पडला आहे, मग तो तुम्ही दुरुस्त करून घ्या आणि मग घरामध्ये ठेवा. पण अगदी बंद पडलेला आहे तर नाही घरामध्ये ठेवायचा, बंद पडलेला असेल तर. किंवा आपल्या घरामध्ये घड्याळ असतं, ते घड्याळ बंद पडलेलं आहे, त्याचा सेलचं जर असेल तर सेल नवीन टाकून घ्यायचा. लहान मुलांचे घड्याळ आहेत, त्यांचे पण सेल गेलेले आहेत किंवा खराब झालेले आहेत, भरपूर असतात लहान मुलांना घड्याळ, तर मग एवढे एका मुलाला भरपूर घड्याळ असतात, मग ते जे चांगले आहेत, चालू आहेत तेच घड्याळ ठेवायचे, बाकीचे घड्याळ आपण टाकून द्यायचे. काही कशासाठी जे वस्तू लागत नाही त्या वस्तू कशासाठी घरामध्ये ठेवून द्यायच्या ना. बंद पडलेल्या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नसतात, चालू करून ठेवा. तुम्ही घड्याळ आहेत ना, सेल टाकून चालू करून घरामध्ये ठेवा, पण बंद वस्तू अजिबात ठेवायच्या नाहीत. इलेक्ट्रिक पण बंद वस्तू अजिबात आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे की आपल्याला पहा गुढीपाडवा येण्याआधी आपल्याला महिलांना ह्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहेत. तर मग चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.